तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. सो मित्रांनो, आज आपण C D S L म्हणजे सेंट्रल डिपॉझिटरी सर्व्हिसेस लिमिटेडबद्दल या आपण ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आता मित्रांनो, सकाळचे सहा वाजून पाच मिनिटं झालेले आहेत आणि ह्यासाठी मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तुमच्याकरिता. सो मित्रांनो बघा, काही दिवस मी व्हिडिओज अपलोड करू शकलो नाही, कारण मी एका एक्झाममध्ये बिझी होतो, काही इमर्जन्सीज होत्या, त्याच्यामुळे मी व्हिडिओज अपलोड नाही करू शकलो. सो आज मला वेळ मिळालेला आहे. सो आजपासून शक्यतो मी व्हिडिओज काय करण्याचा प्रयत्न करेन, रेग्युलरली अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. सो मित्रांनो बघा, गेल्या काही दिवसांपासून मार्केटमध्ये थोडीशी चांगली रिकव्हरी आपल्याला पाहायला मिळते आणि एक स्टॉक होता ज्याच्याबद्दल मी ऑलरेडी चर्चा केलेली होती, त्याचं नाव होतं मित्रांनो C D S L. Life time high मित्रांनो एकोणीसशे एकोणनव्वद रुपयाचा बनवल्यापासून स्टॉकमध्ये आत्तापर्यंत मित्रांनो बत्तीस टक्क्यांची घसरण आहे, बत्तीस ते तेहतीस टक्क्यांची घसरण आहे आणि आता बॉटमपासून एक चांगली रिकव्हरी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. पण जर तुम्ही पाहिलं तर स्टॉकमध्ये इतकी मोठी करेक्शन येण्याचं कारण काय होतं त्याविषयी आपण थोडीशी चर्चा करू आणि त्याचसोबत करंट लेवलवरती आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का ह्याविषयी देखील आपण काय करूया मित्रांनो, चर्चा करूया. सो चला जास्त वेळ न दवडता सरळ ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. सो मित्रांनो बघू शकता, सर्वप्रथम जे काही इम्पॉर्टंट न्यूज होती C D S एलच्या मागे ती होती मित्रांनो ह्याचे क्वार्टरली रिझल्ट्स. आता क्वार्टरली रिझल्ट जे काय आहेत मित्रांनो ते अत्यंत या ठिकाणी खराब लागलेले आहे, त्याच्या कारणाने स्टॉकमध्ये एक मोठा फॉल आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळाला. तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता डिसेंबर क्वार्टरची जी काही सेल्स होती मित्रांनो ती अत्यंत बेकार पद्धतीने ड्रॉप झालेली आहे. दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटींची सेल्स आहे. मागील क्वार्टरमध्ये मित्रांनो दोनशे बावीस कोटींची मित्रांनो सेल्स होती. आता जर ऑपरेटिंग प्रॉफिट बघितला तर तो एकशे एकसष्ट कोटी आहे, मागील क्वार्टरमध्ये तो दोनशे कोटींच्या आसपास होता. आता जर मित्रांनो आपण खाली गेलो तर आणि तुम्ही बघू शकता की नेट प्रॉफिट आहे एकशे तीस कोटी रुपयांचा, जो मागील क्वार्टरमध्ये एकशे बासष्ट कोटी रुपयांचा होता. म्हणजे मित्रांनो प्रॉफिटमध्ये इतका मोठा ड्रॉप आल्या कारणाने ह्या ठिकाणी आपण बघू शकतो की स्टॉकच्या प्राईसमध्ये सुद्धा आपल्याला मोठा ड्रॉप पाहायला मिळालेला आहे. आता जर व्हॅल्युएशनबद्दल आपण चर्चा केली तर व्हॅल्युएशन तुम्ही बघू शकता की पी जो आहे तो फोर्टी नाईनचा पी आहे, फोर्टी नाईन पॉईंट थ्रीचा ह्या ठिकाणी मित्रांनो पी आहे आणि बुक व्हॅल्यू बघितली तर सेवन्टी थ्री रुपीची ह्या ठिकाणी बुक व्हॅल्यू आहे. आता जर बघितलं तर स्टॉकचा पी मित्रांनो थोडासा खाली आलेला आहे, कारण स्टॉकचं प्राईस ह्या ठिकाणी कमी आलेला आहे आणि बुक व्हॅल्यूच्या अनुषंगाने जर बघितलं तर स्टॉक ऑलरेडी काय सतरा पटीने महाग आहे, सतरा ते अठरा पटीने मित्रांनो काय महाग आहे. म्हणजे अद्यापही बुक व्हॅल्यूच्या अनुषंगाने पाहायला गेलं तर व्हॅल्युएशन थोडंसं मित्रांनो काय आहे ह्या ठिकाणी महागच आहे. पण एक विशेष गोष्ट कंपनीची आहे की कंपनीकडे मित्रांनो ज्या काही डिपॉझिटरी सर्व्हिसेस आहेत ते डिपॉझिटरी सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याचं ह्या ठिकाणी कंपनी काम करते. म्हणजे जे काही आपले शेअर्स असतील, ओके, जे काही आपले बॉन्ड्स असतील ते सगळे मित्रांनो सी डी एस एलकडे काय राहतात मित्रांनो डिपॉझिट राहतात. त्यामुळे एक चांगली मोनोपॉली ह्यांची मित्रांनो काय मार्केटमध्ये आहे. आता ह्याचा जो काही डायरेक्ट कॉम्पिटिटर आहे तो कॉम्पिटिटर कोण आहे मित्रांनो, एन एस डी एल आहे, okay, national security deposit services, okay. आता ही जी काय मित्रांनो एन एस डी एल आहे, एन एस डी एलकडे जो काही मार्केट शेअर आहे तो as compare to C D S L फारच जास्त कमी आहे, ओके. आता तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी कॅम्प्स आहे, पण मित्रांनो कॅम्प्स काय करतं, कॅम्प्स जे आहेत ते म्युच्युअल फंडशी रिलेटेड काम करतं. सो मी सिक्युरिटीशी रिलेटेड जे काही काम करणारी कंपनी त्यामध्ये मित्रांनो फक्त ह्या दोनच कंपनी येतात, एक तर एन एस डी एल आणि दुसरं आहे मित्रांनो तुमचं C D S L, okay. So चला आता आपण बघूया की टेक्निकल्सवरती ह्या ठिकाणी आपल्याला काय गोष्टी पाहायला मिळतात. आता टेक्निकल्सचा जर मित्रांनो विचार केला तर विकली टाईम फ्रेमवरती तुम्ही बघू शकता एक लाईफ टाईम हाय बनवल्यानंतर अत्यंत मोठा ड्रॉप आपल्याला स्टॉकमध्ये पाहायला मिळतोय सध्याच्या लेवलवरती. आता सपोर्ट लेवल काय काय आहेत मित्रांनो ह्यासाठी? सो ऑलरेडी मित्रांनो जे काही इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल्स होते ते सगळे इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल्स ह्यासाठी तुटलेले आहेत. आता ह्यासाठी जो काही पहिला सपोर्ट होता तो होता एक साधारणतः माझ्या मते बाराशे एकोणपन्नास रुपयांच्या आसपासचा, सॉरी बाराशे त्रेपन्न रुपयांच्या आसपासचा किंवा बाराशे पन्नास रुपयांच्या आसपासचा मित्रांनो ह्यासाठी काय होता, पहिला सपोर्ट होता. आता दुसरा सपोर्ट काय असणार आहे ह्यासाठी? दुसरा सपोर्ट मित्रांनो असेल ह्यासाठी माझ्या मते एक साधारणतः एक हजार अठ्ठ्याऐंशी रुपये किंवा तुम्ही अकराशे रुपये राऊंड फिगर पकडून चाललात तरीसुद्धा चालेल मित्रांनो. ओके, सो हा ह्यासाठी काय असणार आहे मित्रांनो, दुसरा इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल असणार आहे. आणि मित्रांनो थर्ड इम्पॉर्टंट सपोर्ट कोणता असेल ह्यासाठी? अर्थातच इतकं मार्केट खाली येईल असं मला वाटत नाही, पण जरी सपोज करा मित्रांनो आलंच मार्केट खाली, सो माझ्या मते असं वाटतं की two hundred E M A सुद्धा त्याच लेवलला आहे आणि त्याचसोबत मित्रांनो जो काय आपला सपोर्ट लेवल आहे ओके ट्रेंड लाईनच्या हिशोबाने तो सुद्धा मित्रांनो त्याच लेवलला होतो. म्हणजे साधारणतः आठशे पन्नास रुपयांचा मित्रांनो तिसरा सपोर्ट ह्यासाठी इम्पॉर्टंट आहे. अर्थातच आता इतकी मोठी करेक्शन या स्टॉकमध्ये येणं थोडंसं मला अशक्य वाटतंय. आत्ता सध्याच्या लेवलपासून स्टॉक काय करेल मित्रांनो, सपोर्ट घ्यायला सुरुवात करणार आणि जर मार्केट कंडिशन आणखी खराब झाल्या तर मॅक्सिमम अकरा रुपयेपर्यंत मित्रांनो हा स्टॉक येऊ शकतो. सो करंट लेवलवरती हा स्टॉक तुम्ही डेफिनेटली बाय करू शकता. पुढील क्वार्टरचे जे काही रिझल्ट्स आहेत मित्रांनो सो डेफिनेटली ते रिझल्ट्स काय लागतील, चांगले लागतील आणि स्टॉकमध्ये एक चांगलं मोमेंटम आपल्याला अपसाईडला पाहायला मिळू शकतं. सो मित्रांनो इन्व्हेस्ट इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर हा स्टॉक तुम्ही खरेदी करणार असाल सो डेफिनेटली हा स्टॉक तुम्ही काय करू शकता, सध्याच्या लेवलला बाय करू शकता. पण अगेन ही कोणतीही बाईंग किंवा सेलिंग रेकमेंडेशन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार या ठिकाणी नाही आहे. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much all of you.